हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या गुरुवार 6 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. ईश्वरी आणि अर्णव या दोघांचा रोमांस नेक्स्ट लेवलला गेलाय. ईश्वरी आणि अर्णव हे दोघे एक पॉडकास्ट करत होते, म्हणजेच इंटरव्ह्यू देत होते. त्यात या इंटरव्ह्यू करणाऱ्या माणसाने विचारलं की ईश्वरीने तिचं आधीचं ठरलेलं लग्न मोडून तुमच्याशी लग्न केलं, हे लग्न तिने फक्त पैशासाठी केलंय का? तेव्हा अर्णव म्हणाला, माझी ईश्वरी असं कधीच करू शकत नाही, तिचं पैशांवर नाही तर माझ्यावर प्रेम आहे. आणि हे ऐकून ईश्वरी खूप खुश झाली. अर्णवने तिला पहिल्यांदाच मिस इंदोर नाही तर माझी ईश्वरी अशी हाक मारली, त्यामुळे तिलाही आपल्या प्रेमाची जाणीव झाली आणि लवकरच ईश्वरी सुद्धा अर्णवला I love you म्हणणार एवढं मात्र नक्की. तर मग हे सगळं घडलं तरी कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ईश्वरी अर्णवसाठी डाएट डोसा बनवत असते. अंजली तिला विचारते, सांग ना तुम्ही दोघे डेटवर कुठे गेला होता आणि काय काय घडलं तेथे? ईश्वरीला प्रश्न पडतो की आपण डेटवर गेलोच नव्हतो तर अंजली ताईला काय सांगायचं? अंजली म्हणते, तुला असं वाटत असेल ना मी पर्सनल प्रश्न विचारते, पण मी फक्त तुझी नणंद नाहीये तर तुझी बहीण सुद्धा आहे, तुझी मैत्रीण सुद्धा आहे आणि मैत्रिणीपासून काही लपवायचं नसतं, तू मला सांगू शकतेस. ईश्वरी विचार करते, आता यांना काय सांगावं. तेवढ्यात तिला काहीतरी सुचतं आणि ती म्हणते, ताई आम्ही भेळपुरी खायला गेलो होतो. हे ऐकून अंजलीला मोठा धक्काच बसतो. अंजली विचारते, असं कसं केलं चिंटूने, पहिल्या डेटवर गेला आणि ती सुद्धा भेळपुरी खायला? तर ती म्हणते, नाही ताई, मीच त्यांना म्हणाले होते की मला भेळपुरी खूप आवडते ना, म्हणून भेळपुरी खायला जाऊया. त्यांनी फक्त माझी इच्छा पूर्ण केली आणि पहिल्या डेटवर मी त्यांना हेच गिफ्ट मागवलं होतं. पण अंजलीचा विश्वासच पटत नाही. चिंटू खूप बदललाय, त्याला असं रस्त्यावर उभं राहून खायला नाही आवडत, पण ईश्वरीसाठी तो तेथे गेला म्हणून ती खूप खुश होते. तर इकडे मामा सुद्धा अर्णवला विचारतो, तू ईश्वरीला घेऊन डेटवर कोठे गेला होता? तेव्हा अर्णव त्यांना सांगतो, मी इटालियन रेस्टॉरंटमध्ये गेलो होतो. मामाला खूप आनंद होतो आणि म्हणतो, भारी ठिकाण निवडलंस, पण तू अजून काय काय केलं ते सांग ना. तेव्हा अर्णव त्यांना सांगू लागतो, आम्ही तेथे छान ब्रेकफास्ट केला, त्यानंतर मी व्हायोलिनिस्टला बोलवलं होतं, त्यांनी व्हायोलिन वाजवलं, आम्ही दोघांनी मस्त डान्स केला. मामाला आश्चर्याचा धक्काच बसतो, तर मामीचा चांगला जळफळाट होत असतो. मामा विचारतो, ईश्वरीने चक्क तुझ्याबरोबर डान्स केला, ते सुद्धा रेस्टॉरंटमध्ये, ती तर खूप साधी मुलगी आहे, तिने डान्स कसा केला? अर्णव सांगतो, नाही खूप छान डान्स केला त्यांनी. मामा विचारतो, आणखीन काय घडलं? तर अर्णव सांगतो, त्यानंतर आम्ही लॉंग ड्राईव्हला गेलो होतो, पाऊस सुरू होता, छान लॉंग ड्राईव्हला गेलो आणि मग घरी आलो. मामाला आनंद झालेला असतो. तर इकडे अंजलीला मात्र हे पटत नसतं की अर्णव चक्क तिला भेळपुरी खायला घेऊन गेला होता, पण तू माझ्या भावाला खूप बदललंय असं ती ईश्वरीला म्हणते आणि खूप खुश होते. थोड्या वेळानंतर मामा आणि अंजली एकमेकांना भेटतात. ते दोघे खूप खुश असतात की ईश्वरी आणि अर्णव पहिल्यांदाच डेटवर गेले होते. मामा सांगतो, ते इटालियन रेस्टॉरंटमध्ये गेले होते. तर अंजली सांगते, नाही नाही, तुमचा गैरसमज होतोय, ते तर भेळपुरी खायला गेले होते.
मामा म्हणतो, असं कसं होईल, इटालियन रेस्टॉरंटमध्ये भेळपुरी कशी खाल्ली आणि चक्क भेळवाल्यासमोर इंग्लिश डान्स कसा केला? या दोघांचं चांगलंच कन्फ्युजन होतं. ईश्वरी आणि अर्णवने त्यांना वेगवेगळं सांगितलेलं असतं आणि नेमकं काय घडलंय हे दोघांनाही समजत नाही. ईश्वरी आणि अर्णव पहिल्या डेटवर नेमके कोठे गेले होते? भेळपुरी खायला गेले होते की इटालियन रेस्टॉरंटमध्ये गेले होते? भेळपुरी खाता खाता त्यांनी भेळवाल्यासमोर व्हायोलिनवर डान्स केला की इटालियन रेस्टॉरंटमध्ये त्यांनी भेळपुरी खाल्ली, याचाच अंदाज त्यांना लागत नाही आणि दोघे खूप कन्फ्यूज होतात. तर इकडे अर्णव आणि ईश्वरी रूममध्ये भेटतात. ईश्वरी दरवाजा लावून घेते. ती अर्णवला म्हणते, अर्णव सर, तुम्ही तर मला सांगितलंच नाही की आपण डेटवर कुठे गेलो होतो. अंजलीताईंनी मला विचारलं. अर्णव सांगतो, मला मामाने विचारलं, मी म्हटलो की आम्ही इटालियन रेस्टॉरंटमध्ये गेलो, भेळपुरी खाल्लेली नाहीये का? तर अर्णव म्हणतो, मी भेळपुरी खाल्लीये, मला आवडली सुद्धा होती, पण पहिल्या डेटवर कुणी भेळपुरी खायला जातं का? आणि हे काय इंदोर नाहीये की सकाळी समोसा खाल्ला, दुपारी चाट खाल्ली, संध्याकाळी भेळपुरी खाल्ली. येथे असं चालत नाही, ही मुंबई आहे मुंबई. ईश्वरीला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, भेळपुरीला नाव ठेवायची नाही, भेळपुरीला नाव ठेवलं ना तर मला खूप राग येतो. अर्णव चिडून म्हणतो, तू भेळपुरीहून माझ्याशी भांडणार आहे का? असं कोण सांगतं की आम्ही पहिल्या डेटवर भेळपुरी खायला गेलो होतो, सगळा फियास्को करून टाकलास तू. ईश्वरी चिडून म्हणते, तुम्ही माझ्याशी यानंतर कधीच भांडायचं नाही, आणि ती रागारागाने तेथून निघून जाते. अर्णव विचार करू लागतो, पहिल्या डेटवर कोण भेळपुरी खायला जातं आणि अशी कोणती मुलगी असं सांगत बसते. तर इकडे ईश्वरी खूप चिडलेली असते आणि चक्क गरमागरम जिलेबी तळत असते. ती विचार करते, अर्णव सरांचं खूप अवघड आहे, एकतर सगळ्यांशी खोटं बोलले की आम्ही डेटवर गेलो होतो, मग मला सांगितलंच नाही की डेटवर कोठे गेलो होतो, मग मामाला वेगळं सांगताय, मी अंजली ताईला वेगळं सांगितलं, आता सगळ्यांसमोर मीच खोटे पडले ना, यांना काय फरक पडतोय. मामा आणि अंजली तेथे येतात आणि ईश्वरी एवढ्या रात्री गरमागरम जिलेबी तळते हे पाहून त्यांना आश्चर्यच वाटतं. दोघांची कुजबूज सुरू असते की ईश्वरीला विचारायचं की नाही. तेवढ्यात अर्णव येतो आणि म्हणतो, विचारा ना, जे काही विचारायचं ते विचारा. मामा आणि अंजली तेथून पळून जातात. अर्णव ईश्वरी जवळ येतो आणि विचारतो, तू एवढ्या रात्री जिलेबी का तळतेस? तर ईश्वरी म्हणते, माझी खाण्याची इच्छा झाली म्हणून करते, मी माझी माझी खाणार आहे. तर अर्णव म्हणतो, तू हे सगळं जाणून बुजून करतेस, मी तुझ्याशी भांडलो ना म्हणून माझं डाएट बिघडवण्यासाठी तू ही जिलेबी करतेस, म्हणजे मी जिलेबी खाणार आणि माझं डाएट बिघडणार. ईश्वरी म्हणते, सर मी तुमच्यासाठी नाही जिलेबी बनवलीये, स्वतःसाठी बनवलीये, एवढी सगळी जिलेबी मी एकटीच खाणार आहे. तर अर्णव तिच्याशी भांडू लागतो आणि म्हणतो, नाही, तू माझ्यासाठी ही जिलेबी बनवलीये, कारण माझं डाएट बिघडावं म्हणून मी ही जिलेबी घेऊन जातो. असं म्हणून तो सगळी जिलेबी तेथून घेऊन जातो. ईश्वरीला खूप राग येतो की हा माणूस माझं का काही ऐकत नाहीये, तो असं का वागतोय. ती डोक्याला हात मारते, पण त्याच वेळेस अर्णव परत येतो आणि म्हणतो, माझ्या जिलेबीसाठी ही जिलेबी. आणि तो चक्क ईश्वरी समोर ही जिलेबी पकडतो. ईश्वरीला खूप आनंद होतो कारण तिला जिलेबी खूप आवडत असते. प्रश्न तिला पडतो आणि ती अर्णवचाच विचार करत असते.
दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही ब्रेकफास्ट करण्यासाठी येतात. सगळेजण ब्रेकफास्ट करत असतात, पण रात्री आपलं भांडण झालंय त्यामुळे दोघेही एकमेकांवर चिडलेले असतात आणि बोलत नाही. अर्णव ईश्वरीला म्हणतो, आपलं काय ठरलंय लक्षात आहे ना, त्या राजेशसमोर आपण खूप खुश आहोत असं दाखवायचंय. तर ईश्वरी चिडून म्हणते, हो भडकुचन, मला माहितीये आणि मी तसंच वागणार आहे. राजेश ईश्वरीकडे पाहतो, त्याच वेळेस ईश्वरी आणि अर्णव एकमेकांचा हात घट्ट पकडतात, त्यामुळे राजेशचा चांगलाच जळफळाट होतो. ईश्वरी आणि अर्णव एकमेकांकडे पाहून स्माईल करतात. आपण खूप खुश आहोत, खूप रोमॅन्टिक आहोत असं नाटक ते करत असतात. त्यांचा एकमेकांचा हातात हात पाहून राजेशचा मात्र चांगला जळफळाट होत असतो. दोघे ब्रेकफास्ट करायला येतात, पण त्याच वेळेस लावण्या तेथे येते आणि चक्क अर्णवचा हात ईश्वरीच्या हातातून सोडून त्याला दुसरीकडे घेऊन जाऊ लागते. त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. ईश्वरी ही खूप चिडते. अर्णव लावण्याला विचारतो, मला कुठे घेऊन चालली? तर लावण्या म्हणते, आपण विंटर कलेक्शन बद्दल बोललेलोच नाहीये, खूप महत्वाचं आहे ते, चल आपण येथेच मीटिंग करूया. असं म्हणून ती अर्णवला घेऊन जाते आणि हे दोघेही तेथेच मीटिंग करू लागतात. हे दोघे एकमेकांच्या खूप जवळ बसलेले असतात, त्यामुळे ईश्वरीचा चांगलाच जळफळाट होतो आणि ती म्हणते, या दोघांना एवढं जवळजवळ बसायची काय गरज आहे, चिपकू कुठली, नुसतं माझ्या अर्णव सरांच्या जवळ बसते, त्यांना चिपकते. ईश्वरीचा हा जळफळाट सगळ्यांच्याच लक्षात येत असतो. तर लावण्या मात्र जाणून बुजून अर्णवच्या जवळजवळ करत असते, त्याच्या जवळ येत असते आणि राजेश वल्लरी या संधीचा फायदा घेतात. राजेश म्हणतो, हे दोघे एकमेकांबरोबर किती सूट होतात ना, दोघांना जगाचं भानच राहत नाही, तासनतास गप्पा मारू शकतात. ईश्वरीला खूप राग येतो, अंजलीलाही वाईट वाटतं. तर मामी म्हणते, हो ना, आधी सुद्धा दोघं असंच करायचे, तासनतास रूममध्ये बसायचे आणि मीटिंग करत असायचे, आम्हाला तर वाटायचं. त्यामुळे ईश्वरी आणखीनच चिडते. तेवढ्यात दोन माणसं तेथे येतात. ही माणसं कोण आहे हा प्रश्न सगळ्यांना पडतो. तेव्हा आकाश सांगतो, हे पॉडकास्ट करणारे आहेत, त्यांना अर्णव दादाचा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. अर्णव विचारतो, पण मला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. आकाश सांगतो, मीच त्यांना बोलवलं पण तुला सांगायचं विसरलोय. तर लावण्याचा हा सगळा प्लॅन असतो. लावण्याने या दोघांना बोलवलेलं असतं आणि ईश्वरीचा अपमान करायचा. ईश्वरी ही अर्णवला कशी सूट होत नाही हे दाखवून द्यायचं म्हणून तिने त्यांना बोलवलेलं असतं, पढवून पाठवलेलं असतं. लावण्या म्हणते, पण आता पॉडकास्ट करणं, इंटरव्ह्यू देणं काही शक्य नाहीये, आमची महत्वाची मीटिंग सुरू आहे. तर अर्णव म्हणतो, काही नाही लावण्या, आपण नंतर मीटिंग करूया, आज मला खूप वेळ आहे, एकदा का इंटरव्ह्यू झाला मग आपण मीटिंग करू शकतो. तर पॉडकास्टवाला म्हणतो, हो सर, तुमचं नवीनच लग्न झालंय ना, आम्हाला तुमच्या वाईफचा सुद्धा इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, तुम्ही दोघे जोडीने इंटरव्ह्यू द्याल का? अर्णव यासाठी तयार होतो. तर ईश्वरी चांगलीच घाबरते, कारण कॅमेरासमोर तर आपली बोलतीच बंद होईल, आपल्याला बोलता येणार नाही अशी भीती तिला वाटत असते. आणि लावण्याला सुद्धा हेच वाटतं की ही गावठी डाऊन मार्केट ईश्वरी कॅमेरासमोर बोलू शकणार नाही, इंटरव्ह्यू देऊ शकणार नाही.
त्यात हे पॉडकास्टवाले असे काही प्रश्न विचारतील ज्यामुळे ईश्वरीचा अपमान होईल आणि अर्णवला कळून येईल की ईश्वरी त्याच्या लायकीची नाहीये. म्हणून तिने हा सगळा प्लॅन बनवलेला असतो. ती राजेशला इशारा करते. राजेशला तिचा हा प्लॅन खूप आवडतो. वल्लरी सुद्धा खूप खुश होते. त्यानंतर ईश्वरी आणि अर्णव हे दोघेही म्हणतात की आम्ही रेडी होऊन येतो आणि हे दोघे खोलीमध्ये निघून जातात. ईश्वरी अर्णवला म्हणते, नाही सर, कॅमेरासमोर तर मला काहीच बोलता येणार नाहीये, मला खूप भीती वाटतीये. तेव्हा अर्णव ईश्वरीला शांत करतो आणि म्हणतो, मिस इंदोर, तुला शांत करणारी व्यक्ती किंवा मशीन अजून या जगात जन्मालाच आलेली नाहीये, मग कॅमेरा तुला कसं शांत करेल? ईश्वरी म्हणते, सर तुम्ही मजाक करताय का? पण मी खूप सिरियस आहे, कॅमेरासमोर मला नाही बोलता येणार, उगाच तुम्हालाच वाईट वाटेल, तुमच्या बायकोला बोलता येत नाही असं लोक म्हणतील. तेव्हा अर्णव ईश्वरीला समजावून सांगतो, मिस इंदोर, तू कॅमेरा आहे असं समजू नकोस, तुझी एखादी मैत्रीण आहे इंदोरची आणि तू तिच्याशी बोलते असं समज, तुला नक्कीच बोलता येईल, तुझी भीतीसुद्धा गायब होईल. पण ईश्वरीला हे पटत नाही. अर्णव तिला समजावून सांगतो आणि चक्क तिचा हात हातात घेतो. ईश्वरी त्याच्याकडे पाहू लागते. अर्णव तिला समजावून सांगतो, मिस इंदोर, डोळे बंद कर. ईश्वरी डोळे बंद करते. अर्णव तिला सांगतो, आपण दोघांनी एकत्र येऊन आजपर्यंत किती संकटांना तोंड दिलंय हे आठव. ईश्वरीला आठवतं की जेव्हा अर्णववर घरात हल्ला झाला होता तेव्हा अर्णव बरोबर मिळून तिने चक्क या बायकांशी मारामारी केली होती, त्यांची धुलाई केली होती आणि मारामारी करणं हे इंटरव्ह्यू करण्यापेक्षा जास्त अवघड आहे आणि इंटरव्ह्यू देणं मला नक्कीच जमेल, कॅमेरासमोर बोलणं मला नक्कीच जमेल असा विश्वास तिला पटतो. तिच्यामध्ये कॉन्फिडन्स येतो. अर्णव तिच्या खूप जवळ असतो आणि तो ईश्वरीला समजावून सांगतो, काहीच काळजी करू नको, सगळं काही ठीक होणार आहे आणि तू नक्कीच कॅमेरासमोर खूप छान बोलशील, तुला इंटरव्ह्यू देता येईल. ईश्वरी डोळे उघडते आणि तिच्यामध्ये कॉन्फिडन्स आलेला असतो. आता तिला कॅमेराची कोणतीही भीती वाटत नसते. अर्णव विचारतो, आता जमेल ना इंटरव्ह्यू द्यायला? ईश्वरी म्हणते, हो सर, आता माझी सगळी भीती गेली आहे आणि नक्कीच मी हा इंटरव्ह्यू देईल. त्यामुळे अर्णवला सुद्धा खूप आनंद होतो, कारण त्याने ईश्वरीची इंटरव्ह्यूची आणि कॅमेराची भीती घालवलेली असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ईश्वरी आणि अर्णव या दोघांच्याही पॉडकास्टला सुरुवात होईल आणि लावण्याने सांगितल्याप्रमाणे हा पॉडकास्ट घेणारा माणूस चक्क अर्णवला विचारणार की अर्णव सर, ईश्वरीचं लग्न तुमचं लग्न होण्याआधी एका ठिकाणी ठरलेलं होतं, पण तिने आपल्याला ठरलेलं लग्न मोडलं आणि मग तुमच्याशी लग्न केलं. तिने हे लग्न का केलं? तुमच्या संपत्तीकडे पाहून का? तुमच्या संपत्तीसाठीच त्यांनी तुमच्याशी लग्न केलंय. तेव्हा अर्णव ईश्वरीची बाजू घेणार. ईश्वरीला काय उत्तर द्यावं हे समजणार नाही. अर्णव चक्क ईश्वरीच्या खांद्यावर हात ठेवेल ईश्वरीला जवळ घेऊन या इंटरव्ह्यू घेणाऱ्याला ठणकावून सांगेल की ईश्वरीला पैशांची कोणतीही हाव नाहीये, तिने माझ्या संपत्तीसाठी नाही लग्न केलंय, हा तिचा चांगुलपणा आहे आणि ती एक खूप चांगली मुलगी आहे. त्यामुळे ईश्वरीला खूप आनंद होईल आणि या इंटरव्ह्यू घेणाऱ्याची बोलतीच बंद होईल. अर्णव संपूर्ण जगासमोर ईश्वरीची बाजू घेईल, त्यामुळे ईश्वरीला सुद्धा आनंद झालेला असेल. मला मिस इंदोर नाही तर माझी ईश्वरी अशी हाक मारलीये, किती छान वाटतंय आणि मला अर्णव सरांचे भास का होत आहेत. म्हणजे एकूणच आता ईश्वरी सुद्धा अर्णवच्या प्रेमात पडलीये आणि तिला हळूहळू आपल्या प्रेमाची सुद्धा जाणीव होते. म्हणजे लवकरच ईश्वरी सुद्धा अर्णवला I love you म्हणणार आणि ज्या दिवशी ती अर्णवला I love you म्हणेल त्या दिवशी त्यांच्या खऱ्या रोमांसला सुरुवात होईल, एवढं मात्र नक्की. तर मैत्रिणींनो, तुम्हाला सुद्धा अर्णव आणि ईश्वरीचा रोमांस पाहायला आवडेल ना? या दोघांचं गोड नातं पाहायला आवडेल ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन एपिसोडचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.